तोंडच पाहिजे ना.
तर मला बोलू
बोलता येत नाही, जाणून बुजून मुक्का नवरा आहे मा काय बोलत.
सासरा हंकार बारी जरे माझी या पदरी, सासरा
ताई, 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 थांब.
हंकारी बारी दरे माझी
दरे माझी या
पदरी.
तटकन
तोडलं त्याला ग सैने मला, तटकन तोडलं त्याला ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला, सैने मला ग सैने मला, सैने मला ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला. हो.
सासू अयोध्या मोठी सदा कामाची
वटवटी, सासू अयोध्या मोठी सदा कामाची वटवटी.
चुलीत
कोंबल तिला ग सैने मला, चुलीत कोंबल तिला ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला.
नणंद कळीची जोंबू
मोठी लागली अंगाशी, नणंद कळीची मोठी जोंबू लागली अंगाशी.
आणि
खुलीत गेले तिला ग सैने मला, आणि खुलीत गेले तिला ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला, सैने मला ग सैने मला, सैने मला ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला.
जाऊ शेजारी साधू संताच्या
न मोठी पाडल्या तोटी, जाऊ शेजारी न खोटी साधू संताच्या पाडल्या तोटी.
मोरीत
कोंबल तिला ग सैने मला, मोरीत कोंबल तिला ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला.
सई नाही मला ग सई नाही मला न जाते
गुरुच्या घरा ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला.
देर बोलला
कुचित
याची झाली होळी,
देर बोलला कुचित देयाची झाली होळी.
कचऱ्यात
लोटलं त्याला ग सैने मला, कचऱ्यात लोटलं त्याला ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला.
करतार कुरुंद मोठा यायना कोंडिल्या
चारी वाटा, भरतार कुरुंद मोठा यायना कोंडिल्या चारी वाटा.
आणि
सोडून दिल त्याला ग सैने मला, सोडून दिल त्याला ग सैने मला, सैने मला ग सैने मला, सैने मला ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला.
वा वा वा, आमची वहिनी लय मस्करी करते बरं का आमची.
लय हसून- हसून खेळूनच मजा आहे, काहीतरी मजा आहे. मग दुसरी दुसरं तरी काय करायचं पण हसतं.
हा, लयच मस्करी करते वहिनी, लय सवय आहे मस्करी करायची.
हसून खेळून घेतलं की
हम्म, माझी बहिणी लय चांगली.
कृपादृष्टीने
गुरु पाहिले, चालत चालत गेले, कृपादृष्टीने गुरु पाहिले.
आत्मलिंगाच्या पायरीला तल्लीन
झाले ग सैने मला, आत्मलिंगाच्या पायरीला तल्लीन झाले ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला, सैने मला ग सैने मला, सैने मला ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला, जाते गुरुच्या घरा ग सैने मला. सद्गुरुनाथ महाराज
की जय. आम्ही गुरुचं भजन म्हणून दाखवलं तुम्हाला. लाईक करा, शेअर करा जरूर.